नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज मी आपल्याशी सध्याच्या ज्या काय महाराष्ट्रातील आणि देशभरातील लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने घडामोडी आहेत त्यातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे आंबेडकरी विचाराच्या ज्या काही छोट्या मोठ्या पक्ष पार्ट्या आहेत, संघटना आहेत, त्या अनुषंगाने मला काही विश्लेषण करावंसं वाटतंय. खरं तर महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी तयार होत असताना मुख्य त्यातला जो गाभा आहे त्या विषयाचा की इंडिया आघाडी का तयार होतीये, महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये का तयार झाली, आणि म्हणून या इंडिया आघाडीचा एकूणच आपण जर विचार पाहिला तर एक लक्षात येतं की नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या भारतीय जनता पार्टीने केंद्रामध्ये सत्ता 2014 पासून आज 10 वर्ष झाली राबवत असताना आपली जी काही संसदीय लोकशाही प्रणाली आहे किंवा भारताची राज्यघटना आहे याच्या ज्या काही परंपरा आहेत, जो काही भूमिका आहे, जे काही कायदे आहेत याची मोडतोड करून, जखमा करून राज्यघटना आणि लोकशाही सातत्याने तुकडे तुकडे करत त्या ठिकाणी आपली हुकुमशाही राबवत आहेत. संसदीय लोकशाहीमध्ये निवडून येऊन हुकुमशाही राबवणं याच्यासाठी हिटलर मॉडेल हे महत्त्वाचं आहे. आणि हे हिटलर मॉडेल किंवा मुसोलिनी असेल किंवा रशियामधला आत्ताचा पुतीन असेल, ह्या पुतीन मॉडेल किंवा हिटलर मॉडेलच्या पद्धतीनेच भारतामध्ये नरेंद्र मोदी मॉडेल सुरू झालेलं आहे. आणि या संबंधाने ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतो, त्या डॉ.बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू असतील, स्वातंत्र्य लढ्यातील राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या नेतृत्वाखालील अनेक स्वातंत्र्य सेनानी, खूप नावं घेता येतील, या सगळ्यांचा विचार होता की भारतामध्ये लोकशाही पाहिजे आणि स्वतंत्र राज्यघटना पाहिजे. त्या पद्धतीनं अत्यंत मोठ्या कष्टाने, अत्यंत प्रयत्नपूर्वक राज्यघटना अस्तित्वात आलेली आहे. राज्यघटना म्हणजे काही एखादं शालेय पुस्तक नाही आहे. भारताची राज्यघटना हा राज्याचा, आपल्या देशाचा त्या अर्थाने एक राजग्रंथ म्हणावा लागेल. त्या आधारावर आपला देश चाललेला आहे, आपलं राज्य चाललेलं आहे. आणि म्हणून आज 1950 सालापासून आजपर्यंत 2024 पर्यंत 74 वर्ष झाली आपला देश एकसंधपणे टिकून आहे. याला फक्त आधार आपल्या भारतीय राज्यघटनेचा आहे. आज काय झालंय, इंडिया आघाडी तयार होत असताना या राज्यघटनेलाच धोका पोचतोय. संसदीय लोकशाहीची जी काही परंपरा आहे, आदर्श विचार आहेत, ते मोडीत काढण्याचं काम सातत्याने सुरू असल्यामुळे भारतीय जनता पार्टीची RSS प्रणित पक्ष आहे. RSS हा राज्यघटनेला न मानणारा एक संघटन, एक विचार आहे. RSS प्रणित किंवा RSSने नियंत्रित केलेला भारतीय जनता पार्टी हा पक्ष भारतावर राज्य करतोय आज 10 वर्षे झाली आणि याला अनेक पदर आहेत. मग त्याच्यामध्ये पूर्वी काँग्रेस किंवा प्रणित सरकारच्या काही चुका असतील, कदाचित कार्यपद्धतीमध्ये दोषही असतील, परंतु आज आपल्याला एक लक्षात येईल की काँग्रेस प्रणित सरकार जी मागच्या काळामध्ये झाली त्याच्यामध्ये अनेक चुका झाल्या असतील, सगळं काम पूर्ण झालं असं कुणी दावा करत नाही, परंतु या देशाच्या एकात्मतेला कुठेही तडा जाऊ दिलेला नाही, ही राज्यघटनेला कुठे तडा जाऊ दिलेला नाही. एक अपवाद होता आणीबाणीचा, ज्याच्यावर भारतीय जनता पार्टी सातत्याने बोलते, RSS बोलते, परंतु आणीबाणीच्या बद्दल अनेक मतभेद आहेत. दोन विचार प्रवाह या देशामध्ये तेव्हाही होते, आजही आहेत. आणि काँग्रेसने त्यानंतरच्या काळामध्ये जी काय आणीबाणी इंदिरा गांधींच्या काळात लावली गेली होती ती एक ऐतिहासिक चूक होती, हे काँग्रेसच्या प्रमुख नेतृत्वाने, शीर्ष नेतृत्वाने अनेकदा जाहीरपणाने त्याचं भाष्य केलेलं आहे, दिलगिरी व्यक्त केलेली आहे, माफीसुद्धा मागितलेली आहे. आणि म्हणून तेवढा एक अपवाद जर सोडला तर आज भारतामध्ये मग निवडणूक आयोगाच्या माध्यमातून असेल, इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून असेल किंवा ED, CBI, income tax या केंद्रीय यंत्रणांचा विरोधकांना नामशेष करण्यासाठीचा जो दुरुपयोग चाललेला आहे, या सगळ्या याच्यामध्ये आपले मतभेद बाजूला ठेवून, आपल्या कार्यपद्धतीतले दोष बाजूला ठेवून सर्वजण तेवढ्या एका मुद्द्यावर एकत्र येत आहेत, आलेले आहेत. त्याची आज रामलीला मैदानावर अरविंद केजरीवालांना जी काय मुख्यमंत्री पदावर असताना सुद्धा नाहक अटक केलेली आहे, कुठलाही गंभीर गुन्हा नाही, काही नाही. त्यांच्या कॅबिनेटने जो विचार किंवा कायदा आणला तो कायदा कॅबिनेटने घेतला, त्याच्याबद्दल केजरीवालांना अटक घेतली. खरं तर तो विचार आपण स्वतंत्रपणे मांडूयात, अनेक जणांनी मांडलाही आहे. पण आज prakash ambedkar साहेबांनी पत्रकार परिषद घेतली, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत. खरं तर prakash ambedkar साहेबांना सुनावण्या इतका, सूचना करण्या इतका किंवा सल्ला देण्या इतका मी मोठा नाही आहे, परंतु एक भारताचा नागरिक म्हणून किंवा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा एक अभ्यासक म्हणून, या लोकशाहीचा प्रेमी म्हणून किंवा भारतीय राज्यघटनेवर श्रद्धा असलेला एक कार्यकर्ता म्हणून मला प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांना काही प्रश्न विचारावेसे वाटतात, काही माझं मत त्या निमित्ताने व्यक्त करावंसं वाटतं. आणि अभिव्यक्ती माझ्या स्वातंत्र्याचा prakash ambedkar किंवा वंचित बहुजन आघाडीचे किंवा एकूणच आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा निश्चित आदर करतील ही मला अपेक्षा आहे. काय झालंय, महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांचं एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये गेले 4-6 महिने चर्चा सुरू आहे. पण आपण जर गेल्या 4-6 महिन्यातलं पाहिलं असेल prakash ambedkar वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महाविकास आघाडीत समावेश होण्यासाठी किंवा सहभागी होण्यासाठी कधीही सकारात्मक बोललेले एक वाक्य शोधून सुद्धा सापडत नाही. कधीच ते सकारात्मक बोलले नाहीत की महाविकास आघाडी तयार व्हावी, झाली पाहिजे, असं बोलत नाहीत ते. सातत्याने ते तिरकस बोलत आले, सातत्याने काहीतरी आडवं तिडवे मुद्दे मांडत आलेले आहेत आणि इतरांना तुच्छ लेखतात. इतरांना तुच्छ लेखणं, इतरांना कमी लेखणं हाच खरा ब्राह्मणवाद आहे. हा ब्राह्मणवाद prakash ambedkar साहेब जोपासतायत का, हा त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. 2014 पासून 2001, मी फार इतिहासात जाणार नाही, पण 2014 किंवा 19 पासून आपण जर अभ्यास केला, प्रकाश आंबेडकरांनी पूर्वीचा त्यांचं भारतीय भारिप बहुजन महासंघ हा पक्ष होता, त्याच्यानंतर त्यांनी वंचित बहुजन आघाडी वेगळ्या घटक संघटनांना एकत्र करून केली. 2014 नंतर त्याच्यातले वंचित बहुजन आघाडीतले बरेच जण बाहेर पडले, महत्वाचे लोक अनेक जण होते त्याच्यामध्ये, आता ती नावं सगळी मी घेत नाही, परंतु 2019ला ते बाहेर पडल्यानंतर 2019ला प्रकाश आंबेडकरांनी या महाविकास आघाडीबरोबर किंवा काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर आघाडी न करता स्वतंत्र उमेदवार उभे केले आणि जो काही फटका बसायचा आणि अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पार्टीला राजकीय फायदा व्हायचा तो झालाच, मग तो विधानसभेला असेल, लोकसभेला असेल. आणि हे सर्व अभ्यासक त्या ठिकाणी मांडतायत, अनेक राजकीय विश्लेषकांनी याची अभ्यासपूर्ण मांडणी केलेली आहे. आज prakash ambedkar पुन्हा 2024ला भारतीय जनता पार्टीचा अप्रत्यक्षपणे राजकीय फायदा करून द्यायचा आहे का, या उद्देशाने ते वाटचाल करतात का, असा प्रश्न निर्माण होतोय. आणि तो प्रश्न निर्माण झाला तर वावगं वाटू नये, कारण गेल्या 5 वर्षामध्ये आपण पाहिलं असेल किंवा मागच्याही 19च्या आधी पाहिले असेल, prakash ambedkar किंवा त्यांच्या वंचित बहुजन आघाडीला भारतीय जनता पार्टीची बी टीम म्हणून अनेकांनी अगदी मुद्देसूद त्या ठिकाणी टीकात्मक भाष्य केलं असेल किंवा सुनावलं असेल किंवा सांगितलं असेल, त्याच्यात काही प्रमाणात निश्चितपणाने तथ्य आहे. जर खरंच आंबेडकरी चळवळीतल्या एकूणच बघा आपण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा जो पक्ष होता त्याचे अनेक ठिकऱ्या झाल्या. दलित पॅन्थर नंतर बऱ्याच गोष्टी, मग तिकडे बिहारमध्ये रामविलास पासवानांनी 2000 साली लोक जनशक्ती पार्टी केली आणि NDAमध्ये त्या ठिकाणी ते वाजपेयींच्या सरकारमध्ये मंत्री झाले, त्यांनी तिकडे छकलं केली. मायावतींनी सातत्याने उत्तर भारतामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये जो कांशीराम यांचा पक्ष होता बसपा, बहुजन समाज पार्टी, त्या कांशीराम किंवा त्यांचा जो मूळ विचार होता तो मायावतींनी केव्हाच गुंडाळून ठेवलेला आहे. आणि मग तिथे उत्तर प्रदेशमध्ये कधी काँग्रेसबरोबर युती, कधी समाजवादी पार्टीबरोबर युती, कधी स्वतंत्र. आता त्यांनी लोकसभेला 2024च्या स्वतंत्र उमेदवार उभे केलेले आहेत. बसपाने उत्तर प्रदेशमध्ये स्वतंत्र उमेदवार उभे करणे याच्यात कोणत्या मतांची विभागणी होणार आहे हे मी सांगायची गरज नाही.
नरेंद्र मोदी, अमित शहा किंवा भारतीय जनता पार्टीचं आत्ता जे हुकुमशाहीचं सरकार आहे, जे गोबेल्स नीती राबवतं, त्या भारतीय जनता पार्टीच्या किंवा हिंदुत्ववादी विचाराच्या त्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला फायदा होईल अशाच पद्धतीची भूमिका मायावतींनी तिकडे घेतलेली आहे. आणि मग एकूणच जर तुम्ही Ramdas Aathavale इतिहास बघा, Ramdas Aathavale काय सातत्याने सत्तेच्याच पक्षात राहायचं हे त्यांचं धोरण राहिलेलं आहे. Ramdas Aathavale पाठीमागे असणारे जे कोणी कार्यकर्ते असतील, मग ते तळागाळातले असतील, तालुका शहराच्या पातळीवर असतील, हे कधी विचार करतात की नाही की Ramdas Aathavale कोणत्या शक्तीला साथ देत आहेत? केवळ त्यांचं एकट्याचं मंत्रीपद आपल्या जात समूहाच्या बळावर मिळवायचं, सरकारी दिमाखा त्या ठिकाणी मिळवायचा, सरकारी सेवा मिळवायची, बंगला, गाडी, काय केलं Ramdas Aathavale? हा प्रश्न आज 2014 नंतर आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते किंवा त्यांच्या पक्षातले खालचे कार्यकर्ते, 2 नंबर फळीतले, 3 नंबर फळीतले विचारणार आहेत की नाही? कुणी शिकलेत की नाही, सवरलेत की नाही की गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदीच्या मंत्रिमंडळात राहून Ramdas Aathavale नेमका कोणता फायदा करून घेतलाय, कोणता बदल त्या बहुजन समाजातल्या लोकांच्यामध्ये किंवा दलित समाजातल्या कार्यकर्त्यांच्यामध्ये त्यांच्या जीवनमानामध्ये कोणता फरक होईल असं धोरण राबवलं? एक धोरण सांगावं Ramdas Aathavale की जे स्वतंत्रपणे विचार करून पुढच्या 50-50 वर्ष सकारात्मक बदल होईल दलित समाजामध्ये, ज्या सामाजिक न्याय खात्याची जबाबदारी त्यांनी घेतली त्या खात्यामार्फत कोणते निर्णय घेतले, कोणतं धोरण राबवलं हे Ramdas Aathavale समर्थकांनी सांगावं. सांगता येत नसेल तर हा प्रश्न त्यांनी Ramdas Aathavale विचारला पाहिजे. अन्यथा 2024 मध्ये prakash ambedkar साहेबांनी आता भूमिका घेतली की स्वतंत्र उमेदवार लढवायचे, याच्यातनं फायदा भारतीय जनता पार्टीचा होणार आहे हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही. prakash ambedkar साहेब आपण राज्यघटनेच्या समर्थनाचं बोलता, रक्षणाचं बोलता, राष्ट्रीय मुद्द्याच्या इलेक्ट्रल बॉन्डबद्दल आपण बोलता, EVM बद्दल बोलता, सगळं मान्य आहे. तुमचे राष्ट्रीय पातळीवरचे जे मुद्दे आहेत, तुम्ही RSS बद्दल बोलता, हे मान्य आहे ना आम्हाला. मग हे जर का तुम्हाला सिद्ध करायचं असेल, 2014चा प्रयोग तुमचा बघा, 2019चा तुमचा प्रयोग बघा, तुम्ही कुठेच सक्सेस झालेला नाही. आत्ता महाविकास आघाडी तुम्हाला 5 ते 6 जागा द्यायला तयार झालेली आहे. 2 पावलं मागं सरून तुमच्याबरोबर आघाडी करण्याचं पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील, यांनी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. शिवाजी पार्कच्या राहुल गांधीच्या त्या यात्रेमध्ये समारोपाच्या सभेत तुम्हाला खास पत्र पाठवून निमंत्रित केलं गेलं, तिथे तुम्हाला 5 मिनिटं बोलायची वेळ दिली, तुम्ही सातत्याने त्याचा आजही उल्लेख केला की मला 5च मिनिटं दिली. खरं तर तुम्ही जी 5 मिनिटं दिली त्या 5 मिनिटाच्या भाषणात सुद्धा prakash ambedkar साहेब आपण तिरकस बोललात, तिथे तुम्ही सकारात्मक भाष्य केले नाही. तिथे तुम्ही एक विधान केलं, आपल्याला मोदी सरकारच्या विरुद्ध, भारतीय जनता पार्टी विरुद्ध लढायचे, जमलं तर एकत्र लढू, नाही तर स्वतंत्रही लढू, अशा पद्धतीचं एक विधान तुम्ही त्या ठिकाणी केलं. तेव्हाच संबंध महाराष्ट्र आणि देशाला कळलं तुमची दिशा काय आहे. आणि म्हणून तुम्ही आता कधीतरी काँग्रेसवर टीका, कधीतरी उद्धव ठाकरेंच्यावर टीका, कधी संजय राऊतांच्यावर काहीतरी आरोप करायचा, कधी पवार साहेबांच्यावर काहीतरी, महाविकास आघाडीच्या सगळ्यांचं चुकतंय आणि तुमचं एकट्याचं बरोबर आहे, हे जे काय तुमचं सूत्र आहे हे इतरांना तुच्छ लेखण्याचं, इतरांना खोटं ठरवण्याचं जे आहे हे ब्राह्मण्यवादी प्रवृत्ती आहे असं माझा दावा आहे.
आणि prakash ambedkar साहेब, जर खरंच तुम्हाला राज्यघटना वाचवायची असेल तर इंडिया आघाडीमध्ये तुम्हाला राहावंच लागेल, अन्यथा बाबासाहेब आंबेडकरांचे नातू म्हणून तुम्ही ते जर बिरदावली सोडली, आंबेडकर नाव जर तुमचं वगळलं तर तुम्ही पण घराणेशाहीचेच ना. तुम्ही घराणेशाहीवर सातत्याने बोलता. तुम्ही आज काय बोलला? प्रस्थापित आणि विस्थापितांचा आज पत्रकार परिषदेत तुम्ही मुद्दा उपस्थित केला. कोण प्रस्थापित आहे तुम्ही सांगा बरं, जरा नावं घ्या बरं. कोणाला प्रस्थापित म्हणता आपण, कोणाला विस्थापित म्हणता आपण? आपण 2 दिवसापूर्वी विचार मांडला की मनोज जरांगे पाटील आणि प्रकाश शंके यांचं ओबीसी संघटन यांना आम्ही एकत्र करून वंचित आघाडी. दरवेळेस तुम्ही अशा कुठल्या तरी संघटना तात्कालिक स्वरूपाची लोक उभी करता. एकच उदाहरण देतो, तुम्ही 2019च्या वेळेस सांगलीमधून लोकसभेला त्या गोपीचंद पडळकरला, जो संभाजी भिडेचा कार्यकर्ता होता, त्याला तुम्ही वंचित बहुजन आघाडीकडनं उभं केलं. नंतर तो बीजेपीत गेला आणि बीजेपीची तुतारी वाजून त्या ठिकाणी त्यांनी बीजेपीचा त्या ठिकाणी जो काही विचार समर्थन करत फडणवीसांच्या बगलेत राहून पवार साहेबांना टार्गेट केलं आणि पवार साहेबांना टार्गेट करत स्वतःची विधान परिषद त्या ठिकाणी मिळवली. कधी Ramdas Aathavle एक खासदारकी मिळाली, मंत्रिपद मिळालं, ते खुश. कधी जोगेंद्र कवाडेंना, आज ते जोगेंद्र कवाडे तर म्हणते नागपूरला नितीन गडकरींना 5 लाख मतांनी विजयी करायचं. जोगेंद्र कवाडे साहेब, ज्या नागपुरामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो बौद्ध धर्माची दीक्षा घेतली त्या दीक्षाभूमीवरून तुम्ही बाबासाहेबांचा कोणता विचार मांडता? दीक्षाभूमीवरून तुम्ही त्या RSSच्या नितीन गडकरी किंवा त्या विचाराला साथ देता. जोगेंद्र कवाडे, तुम्ही कसले प्राध्यापक आणि कसला आंबेडकरांचा विचार तुम्ही मांडताय? सगळ्या आंबेडकरी चळवळीतल्या सगळ्या नेत्यांनी आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. तुमच्या मागे येणारी भोळी भाबडी जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर भावनिकदृष्ट्या श्रद्धा ठेवून तुमच्या बरोबर येते, तुम्ही त्याचा गैरफायदा घेता. काय आज बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा तुम्ही कोणता विचार पाळलाय, कोणता विचार राखलाय? तुम्ही स्वतः एक संघ राहू शकत नाही सगळे मिळून आणि वेगळ्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा, RSSचा, हिंदुत्ववाद्यांचा, मनुवाद्यांचा अप्रत्यक्षपणे तुम्ही स्वतःपुरतं काहीतरी मिळवून राजकीय लाभ मिळवून फायदा त्यांचा करून देता. हे अत्यंत निंदनीय आहे. हे तुम्ही स्वतः आत्मपरीक्षण करणार नाही, कारण तुम्हाला सत्तेची फळं एकट्यापुरती चाखायची सवय लागलेली आहे. आणि म्हणून जोगेंद्र कवाडे असतील, रासू गवईंचे चिरंजीव आता राजेंद्र गवई असतील, किंवा prakash ambedkar असतील, Ramdas Aathavle असतील, विलास पासवानांच्या आता चिरंजीव चिराग पासवान असतील, बहुजन समाज पार्टीच्या मायावती असतील, ही सगळी मंडळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना तिलांजली देत आहेत आणि अप्रत्यक्षपणे नव्हे थेट त्या ठिकाणी मनुवादी विचाराच्या लोकांना, हिंदुत्ववादी विचाराच्या RSSला, भारतीय जनता पार्टीला साथ करत आहेत. माझा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या सामान्य गाव खेड्यातील कार्यकर्त्यांना, शहराच्या पातळीवर काम करणाऱ्या तरुण युवकांना, जे शिकलेत, सवरलेत, प्राध्यापक झालेत, पदवीधर झालेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, जो शिक्षण घेईल तो शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं आणि ते दूध जो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जे शिक्षण मिळाले आपल्याला, जे कोणी पदवीधर झालेत आंबेडकरी विचारांचे कार्यकर्ते, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला मानणारे लोक कसे काय स्वतंत्र उमेदवार उभे करू शकतात? आज देश एका वेगळ्या वळणावर आहे. तुम्हाला मतभेद, टीका टिप्पण्या करायला वेगळी क्षेत्र आहेत, परंतु आता 2024 ही राष्ट्रीय पातळीवरची अतिशय महत्त्वाची आहे. कारण संसदीय लोकशाही प्रणाली आणि आपल्या भारताची राज्यघटना याला जखमा होत आहेत. नरेंद्र मोदी, अमित शहा त्या ठिकाणी हुकुमशाही राबवत आहेत. अनेक कायदे त्या पद्धतीने बसून त्या ठिकाणी हुकुमशाही पद्धतीने कारभार करतायत. आणि म्हणून 2024ला भारतीय राज्यघटनेच्या हितासाठी, संवर्धनासाठी इंडिया आघाडीमध्ये दोन पावलं मागं पुढे येऊन तुम्हाला सामील व्हावं लागेल. तुम्ही स्वतंत्र लढलात तर तुमच्या मागे येणाऱ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी तुम्ही फसवत आहात, त्यांच्या नावावर त्यांची मतं तुम्ही गृहीत धरता. prakash ambedkar वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जी काही गणितं मांडतात ती गणितं तुम्ही कशाच्या धोरणावर मांडता? तुम्ही काहीतरी कार्यकर्त्यांना गृहीत धरताय ना. तुमची ती मताची पॉकेट जी आहेत, कुठं 50,000 असतील, कुठे 1 लाख असतील प्रत्येक मतदारसंघामध्ये, आणि त्याच्या जीवावर तुम्ही बोलता. ही तुमची मतं तुमच्या खिशात आहेत का? हे तुम्ही प्रस्थापिताचंच बोलता ना. तुम्ही सुद्धा घराणेशाहीतनंच येतात. तुमची ओळख सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पंतू हीच एकमेव ओळख आहे. बाकी तुम्ही महाराष्ट्रामध्ये सकारात्मक बदल घडवण्यासंदर्भात आजपर्यंत काही केलं नाही. सातत्याने RSS Bharatiya Janata पार्टीच्या विरोधात बोलून स्वतंत्र उमेदवार करून त्यांच्या विरोधातल्या मतांची विभागणी करता आणि त्यांचाच फायदा करता. तुमच्याही पदरात काही पडत नाही. तुला ना मला घाल कुत्र्याला अशी खेडेगावात एक म्हण आहे, ती म्हण तुम्ही प्रत्यक्षात राबवता. तुम्ही वंचित म्हणता, पण तुम्ही स्वतःला वंचित राहायचं स्वतःच जर ठरवलेलं असेल, मतांची विभागणी करायची, स्वतःही वंचित राहायचं, इतरांनाही वंचित ठेवायचं, हीच जर तुमचा ठराव असेल, हेच जर तुमचं ठरलं असेल, तर याला स्वर्गातून शिवशाहू फुले आंबेडकर जरी प्रत्यक्षात या ठिकाणी आले तर ते सुद्धा काही करू शकणार नाहीत. एवढंच या निमित्ताने मला दिसतंय. माननीय prakash ambedkar साहेब, आपण जी काही भूमिका घेतात, जी काही टीका टिप्पण्या करत आहात, ही मोदी आणि RSSच्या फायद्याची आहे. नरेंद्र मोदीच्या सत्तेला समर्थन मिळेल, त्यांच्या विरोधातल्या मतांची विभागणी करणार आहे तुमचे विचार, हे तुम्हाला बदलावे लागतील. हे जे काय आंबेडकरी चळवळीतले स्वतःला समजतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हायजॅक केल्यासारखं, स्वतः मालक बनून त्या ठिकाणी राहिल्यासारखं, जणू काय बाबासाहेब आंबेडकरांचं इतरांना नाव घेण्याचा अधिकारच नाही, अशा थाटात वावरणाऱ्या या सगळ्या मोठ्या नेत्यांना तुम्ही सगळे विचारी आहात, अभ्यासक आहात, चळवळी केल्या, पण तुम्ही जे आता करताय ते मनुवादी RSS हिंदुत्ववादी सरकारच्या भारतीय जनता पार्टीच्या फायद्याच्या भूमिका घेत आहात. एवढंच मला नम्रपणाने सांगायचं आहे. तुमच्या सगळ्यांचा मी निषेध सुद्धा करतोय या निमित्ताने, आणि तुम्ही शक्य झाल्यास एकत्र या, हीच खरी बाबासाहेबांना आदरांजली ठरेल. अन्यथा तुम्ही कधीही शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊ नका, एवढं मला या निमित्ताने सांगायचं आहे.